या व्हिडिओच्या माध्यमातून लेखक वैभव ढूस लिखित अंतअस्ति प्रारंभ या प्रेरणादायी पुस्तकातील दहावा धडा गुलामी नाही राज्य करा याचा सारांश आणि महत्त्वपूर्ण शिकवण समजून घेणार आहोत. हा धडा आपल्याला मानसिक गुलामीतून मुक्त होऊन आत्मनिर्भर आणि यशस्वी होण्याचा मार्ग दाखवतो. जर तुम्हाला प्रेरणादायी विचार, पुस्तकांचे सारांश आणि आत्मविकास विषयक माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राइब करा. गुलामी नाही, राज्य करा. लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं की चांगलं शिक्षण म्हणजे चांगली नोकरी आणि नोकरी चांगली असेल तर लग्नाला मुलगीसुद्धा चांगली मिळेल. या भ्रामक कल्पनांच्या मागे पळताना कित्येक तरुण आज धडपडत आहेत. कोणी सरकारी नोकरी मिळवण्यासाठी दहा दहा वर्ष प्रयत्न करतोय, तर कोणी स्वतःचं क्षेत्र बदलून दुसऱ्या क्षेत्रात तुटपुंज्या पगारावर काम करतोय. मुळात आपल्या मनावर आधीपासूनच बिंबवलं जातं की नोकरी केली तरच आपल्या गरजा पूर्ण होतील. या गरजा पूर्ण करताना आपसूक आपण त्या गरजांचे गुलाम बनत जातो आणि आपले स्वप्न विसरून फक्त हमाली करायला सुरुवात करतो. नक्कीच नोकरी ही काही चुकीची गोष्ट नाही, पण नोकरी कोणी करावी? ज्यांना फक्त गरजा भागवायच्या आहेत त्यांनीच. एका ठराविक काळापर्यंत नोकरी करणं नक्कीच चुकीचं नाही, परंतु जर आपल्याला गुलामीच करायची आहे तर आपण स्वप्न बघणे सोडून देण्यात काहीच वावगं नाही. पण जोपर्यंत आपल्या विचारांमध्ये राज्य करण्याची ठिणगी पेटत नाही तोपर्यंत साम्राज्य उभारणीचा वणवा हा भडकत नाही. नोकरी ही एक ठराविक काळानंतर मनात गुलामीची भावना निर्माण करते. रोजच्या तासांच्या गर्दीत आपण आपली हरवलेली स्वप्न शोधण्याचा आटोकाट प्रयत्न करतो, तेव्हा त्या स्वप्नांचा पत्ता सापडणं कठीण होतं. नोकरी ही कदाचित आपण लाचारी म्हणून स्वीकारतो. घरच्या जबाबदाऱ्या, कर्ज अशा गोष्टींची पूर्तता करण्यासाठीच असते. लाखांचे पॅकेज घेणारी मंडळी शेवटी कुणाच्या तरी हुकुमाचे ताबेदारच. पण स्वतःचं साम्राज्य असणाऱ्या लोकांना बघताना त्यांना स्वतःच्या गुलामगिरीची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. आपल्याकडे व्यवसाय म्हटलं की मोठं ऑफिस, आठ दहा लोकांचा स्टाफ अशी भावना असते. पण मुळात स्वतःची रिक्षा चालवणारा, एखादी टपरी चालवणारा व्यक्तीसुद्धा व्यावसायिकच आहे.
नोकरी वाईट आहे असं मी बिलकुल म्हणत नाहीये. मुळात नोकरी वाईट नाहीच, पण एका विशिष्ट कालावधीपर्यंत. नोकरी आपल्याला खूप काही शिकवते, मग ते व्यवस्थापन असो किंवा वेळेचे नियोजन असो. पण जेव्हा आपण नोकरीच्या माध्यमातून एखाद्या क्षेत्रात चांगले कौशल्य गुण आत्मसात करतो तेव्हा त्या कलागुणांचे रूपांतर आपल्याला आपलं स्वराज्य उभा करण्यात कसं कामी येईल याचा विचार नेहमी मनात घोंगावत राहिला पाहिजे. खरं तर व्यवसाय करण्याची आणि स्वतःचं साम्राज्य बनवण्याची भावना ही आपल्या अंतर्मनातून जागृत व्हायला हवी. कारण आजही समाजात असे खूप तरुण आणि तरुणी आहेत जे नोकरी करता करता सुद्धा आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीने हाताळतात आणि चांगले पैसे कमवतात. नोकरी आणि व्यवसायाचा साम समतोल साधताना आपल्या गरजा आणि स्वप्न पूर्ण करणे ह्या गोष्टी संतुलित होणं फार गरजेचं आहे. आज आपल्या गरजा या महिन्याकाठी तीस पस्तीस हजारात पूर्ण होतात, पण पुढच्या वीस वर्षानंतर परिस्थिती वेगळी असेल आणि हाच खर्च लाखाच्या घरात जाणार आहे. कारण दवाखान्याचा खर्च, घर खर्च, सण समारंभ, शैक्षणिक खर्च अशा पद्धतीने हा खर्च वर्षानुवर्षे महागाईसोबत वाढत जाणार आहे. त्यामुळे व्यवसाय करताना आपल्या कौशल्याचा वापर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आज व्यवसाय म्हणजे फक्त एक काउंटर आणि पैसे जमा करण्याचा गल्ला राहिला नसून आता जग वेगाने बदलत आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्यातून आपण व्यवसाय करू शकतो. कोणी आपल्या कलेचा उपयोग करून, कोणी आपल्या व्यवस्थापन कौशल्याचा वापर करून आज लॅपटॉप, मोबाईल या साधनांचा वापर करून उत्तम व्यवसाय करत आहेत. व्यवसाय म्हणजे आपल्याकडे असलेल्या उत्तम अशा कौशल्याचा वापर करून लोकांच्या अडचणी दूर करून त्यांना सेवा देणे. मग आपण अशा कुठल्या गोष्टी करू शकतो ज्यामुळे आपण अडचणी दूर करताना पैसे कमवू शकतो, याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण स्वतःचं साम्राज्य उभं करताना आपलं साम्राज्य इतरांच्या साम्राज्यापेक्षा कसं प्रभावशाली आणि सोयीस्कर आहे हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. समाजातल्या बारीक बारीक गोष्टींचा अभ्यास करणं आणि त्यावर आपल्या कल्पना अंमलात आणून जेव्हा त्या अडचणींवर आपण मात करतो तेव्हाच आपण लोकांचा विश्वास संपादन करतो आणि आपल्या साम्राज्याची नीव मजबूत करत जातो.
आपण किती विचार करतो त्यावर आपल्या संपत्तीची स्रोते अवलंबून असतात. एक छोटासा कामगार रोजच्या भाकरीची सोय होईल असं काम करतो. त्यानंतर येतात नोकरदार, जे महिन्याचा पगार होईल अशा मार्गाने काम करतात आणि त्यानंतर असतात ते मोठ्या पॅकेजेससाठी काम करणारे. पण त्याही पलीकडे जाऊन काम करणारे लोक असतात ज्यांचा उद्देश नोकऱ्या देण्याचा आणि मोठा पैसा कमवण्याचा असतो. या लोकांना दूरदृष्टी असते. यांच्याकडे असतं आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे याचं परिपूर्ण नियोजन. कारण यांच्याकडे प्लॅन ए किंवा प्लॅन बी नसतो. त्यांच्याकडे असतं ते म्हणजे करा किंवा मरा असं धोरण. त्यामुळे ही माणसं इतक्या झोकून दिल्यासारखे काम करतात की एक दिवस त्यांच्या विचारांना, त्यांच्या स्वप्नांना वास्तविक स्वरूप मिळतं आणि ही माणसं शिखर गाठणाऱ्या लोकांच्या यादीत आपलं स्थान पक्के करून जगत राहतात. गुलामगिरी नाही, राज्य करा या वाक्यात एक महत्त्वपूर्ण आणि विद्रोही विचार व्यक्त केला आहे. गुलामगिरीच्या स्थितीतून बाहेर पडणे आणि स्वातंत्र्य मिळवणे हे वाक्य स्वातंत्र्य, समानता आणि आत्मनिर्भरतेच्या विचारांच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण आहे. याचा अर्थ आहे की व्यक्तीला आपल्या हक्कांची, स्वातंत्र्याची आणि सन्मानाची मागणी करण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी तळमळ करून संघर्ष करणे आवश्यक आहे. गुलामगिरी म्हणजे एक अशी अवस्था जी व्यक्तीच्या स्वातंत्र्याचे आणि मानवी हक्कांचे उल्लंघन करते. इतिहासातील विविध काळांमध्ये आणि विविध समाजात गुलामगिरीची स्थिती उभी राहिली आहे. यामध्ये त्यांनी आपली स्वतःची ओळख, विचारसरणी आणि आकांक्षा यांचा अनुभव अनुभवला नाही. गुलामगिरी नाही म्हणजेच या स्थितीला नकार देणे आणि स्वतंत्रता, समानता आणि मानवता यांचे समर्थन करणे. स्वातंत्र्य प्राप्त करणे म्हणजेच स्वतःच्या विचारांवर विश्वास ठेवणे आणि आपली जीवनशैली स्वतंत्रपणे निवडणे. राज्य करा या विचाराचे अनुसरण करून व्यक्तीला केवळ स्वतःच नाही तर समाजातील इतर समस्य सदस्यांना देखील आत्मनिर्भर बनवण्याचे, सशक्त बनवण्याचे आणि त्यांच्या अधिकारांची पूर्तता करण्याचे काम करावे लागते. राज्य करणे म्हणजेच स्वतंत्रतेच्या आणि हक्कांच्या आस्थापनासाठी प्रयत्नशील राहणे आणि त्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि नेतृत्व प्रदान करणे.
ही कल्पना फक्त व्यक्तिगत स्तरावरच नाही, तर समाजाच्या व्यापक दृष्टिकोनातूनही पाहिली जाऊ शकते. समाजात गुलामगिरीच्या स्थितीला नकार देणे आणि स्वतंत्रतेची कल्पना स्वीकारणे समाजाच्या प्रगतीसाठी एक मोठा टप्पा आहे. गुलामगिरी नाही, राज्य करा हे एक आदर्श उद्दिष्ट आहे, ज्यात आपल्याला त्यांच्या क्षमता, हक्क आणि समानतेवर विश्वास ठेवून सामाजिक आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याची प्राप्ती करणे अपेक्षित आहे. शेवटी हा विचार व्यक्तिगत व सामाजिक स्वातंत्र्याची, अधिकारांची आणि मानवी सन्मानाची बातमी देतो. या विचाराचा प्रगल्भतेने स्वीकार करून आपण गुलामगिरीच्या अंधकारमय स्थितीला नकार देऊन एक स्वतंत्र, समान आणि सशक्त समाजाची दिशा ठरवू शकतो. यामुळे प्रत्येक व्यक्तीला त्याच्या स्वतःच्या संभावनांची उंची गाठता येईल आणि एक आदर्श समाजाची निर्मिती शक्य होईल. आजच्या जगात चिक्कार पैसा किंवा पॉवर या दोन गोष्टी प्रचंड परस्पर पूरक आहेत. पैसा तेव्हाच येईल जेव्हा तुमच्याकडे पॉवर आहे, किंवा तुमच्याकडे पॉवर तेव्हाच येईल जेव्हा तुमच्याकडे खूप पैसा असेल. त्यामुळे तरुणांनो, या चुकीच्या भ्रमात राहू नका की पैसा हा हाताचा मळ आहे, जो केव्हाही येतो आणि केव्हाही जातो. जर तुम्हाला वर्चस्व हवं असेल तर पैसा कमवा, नाहीतर पैसा कमवायचा असेल तर तुमचं वर्चस्व सिद्ध करा. बरीच मंडळी येतात आणि सांगून जातात की पैशात काय ठेवलंय, पण मित्रांनो, सगळं काही पैशातच आहे. आपली स्वप्न पूर्ण करायची आहे, आपल्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करायची आहे, तर त्यासाठी पैसे महत्त्वाचे आहेतच. कमाई शून्य व्यक्तीला स्वतःच्या राहत्या घरात सुद्धा किंमत नसते, पण जेव्हा खिसा भरलेला असतो तेव्हा समाजसुद्धा त्या व्यक्तीला डोक्यावर घेऊन नाचतो. गुलामी आणि स्वातंत्र्य यांच्यातील संघर्ष हा एक ऐतिहासिक आणि सामाजिक मुद्दा आहे. गुलामी सोडा आणि स्वतः साम्राज्य निर्माण करा या विचारात आपल्याला गुलामगिरीच्या अंधारातून बाहेर पडून स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवण्याची आणि आत्मनिर्भरतेच्या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा मिळते. गुलामगिरी म्हणजे एक अशा स्थितीचा अनुभव जिथे व्यक्तीला स्वातंत्र्याचा अभाव आणि स्वप्नांची नाकारण्याची स्थिती असते. या परिस्थितीतून मुक्त होण्यासाठी व्यक्तीला स्वतःच्या आंतरिक शक्तीचा वापर करून एक सशक्त आणि स्वतंत्र भविष्य घडावे लागते.
स्वतंत्रता म्हणजेच तुमच्या क्षमतांचा आणि सामर्थ्यांचा पूर्ण उपयोग करणे हे मानले जाते. आपल्या सामर्थ्याचा आणि अधिकारांचा योग्य वापर करून व्यक्तीने स्वतःची ओळख निर्माण केली पाहिजे आणि एक साम्राज्य उभारावे जे त्याच्या स्वप्नांचे आणि आकांक्षांचे प्रतिबिंब असेल. यामुळे समाजाची बदलाची आणि व्यक्तिगत यशाची नवीन दिशा खुली होते. आपल्याला एक सशक्त जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व घटकांची माहिती प्राप्त होते. स्वतंत्रता म्हणजे आपल्याला आपल्याच आवडीच्या आणि आकांक्षांच्या क्षेत्रात काम करण्याची संधी मिळवणे असे मानले जाते. स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून आणि योग्य निर्णय घेऊन व्यक्तीने स्वतःच्या साम्राज्याची निर्मिती करणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे तो आपल्या जीवनातील सर्व संकटांचा सामना करू शकतो आणि जीवनात आवश्यक असलेले सकारात्मक बदल घडवू शकतो. स्वतंत्रता आणि साम्राज्य निर्माण हे एक आदर्श ध्येय आहे, जे आपल्याला आत्मनिर्भरतेची, समृद्धीची आणि सशक्तीकरणाची दिशा देतो. त्यामुळे या प्रकरणाचा समारोपात हे लक्षात घेणे आवश्यक आहे की प्रत्येक व्यक्तीने गुलामगिरीच्या अंधारातून बाहेर पडून आत्मविश्वास आणि सामर्थ्याच्या आधारावर एक स्वतंत्र आणि सशक्त भविष्य घडावे. याच मार्गाने व्यक्ती आणि समाजाच्या विकासाची नवीन दिशा खुली होते.